बळवंत भाऊ थोडे सरका बळवंत भाऊ बळवंत भाऊ बळवंत भाऊ थोडे सरका ना.
ऐका ना साहेब तुम्ही. चर्चा करून घ्या ना तुम्ही ते.
चर्चा चर्चा केली आम्ही चार दिवसापासून सहा दिवसापासून चर्चा आहे.
चर्चा करून घ्या ना आपण तसं असं
बस झालं बस झालं. पाच मिनिट थांबतो पाच मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे आम्ही सगळे काँग्रेसवाले इथे आहोत आम्ही ते ऑफिस फोडणार आहे. खासदार निवडून आलेला आहे ना ऑफिसची चाबी लागेल आज आज तुम्ही आम्ही पा- पाच मिनिट थांबतो पाच मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे आम्ही सगळे काँग्रेसवाले इथे आहोत आम्ही ते ऑफिस फोडणार आहे. हे काय झालं
जरा आतापर्यंत अडसूळ साहेब होते.
आपलं मगाशी काय ठरलं?
सा- हो ना
आपलं काय ठरलं?
काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर तुम्हाला तर मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे दादा आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेलं आहे आम्हाला तुम्ही चाबी द्या कमिशनर मॅडम नाही तर आम्ही आता चाललो पाच मिनिट.
ताईंचा जो स्वभाव आहे तुम्ही तुम्ही त्या लाईनवर नका जाऊ. नाही ते कमिशनरांकडे नाहीच आहे चावी.
बारा वाजून किती मिनिटं झाले बघा आम्ही चाळीस मिनिटावर आम्ही इथनं निघतोय आणि आम्ही ते आता तरी म्हणजे काय तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट तुम्ही सर्टिफिकेट द्यायला तीन तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट अरे मग
अहो असं असं आता हे बघा.
हो ते निवडून आल्याचं सर्टिफिकेट तीन घंटे थांबा लागलं
तीन तास उशीर लावला तुमच्या लोकांनी
आता तुम्हाला मीच सापडलो कोणाकडे निवडणूक आयोगाची
दादा दादा with due respect to you with due respect to you मला आंदोलन करायचं असतं
तुम्ही I am also always I am giving respect to you always.
Of course yes with due respect to you मी कधीही तुमच्या एकाही मीटिंगला आलेली नाही मी
Bonde साहेबांचं तुम्ही office द्यायचं असेल तर इथं नियोजनमध्ये ऑफिस आहे पालकमंत्र्यांचं ते बाजूला तिथं देऊन टाका
अरे ते बळवंत भाऊ राज्यसभेच्या खासदाराचं ऑफिसच नाही ना.
आर्ग्युमेंट केलं नाही.
अहो ताई तीन तास सर्टिफिकेट उशीर लागला हा विषय नव्याने कळला.
नाही विषयच नाही ना
यांचं केबिन तीन मिनिटापूर्वी कळलं.
हा.
मला वेळ तर द्या.
नाही पण आता आम्ही नाही थांबू शकत आम्ही काल साडेनऊ कलेक्टरला बोललो होतो साडेनऊ वाजेपर्यंत आम्ही थांबू आम्ही एवढा वेळ थांबलो आता बस.
कल आम्ही पहिल्या दिवशी पत्र दिलं साहेब.
चल ना आता.
तुम्ही.
काय गुन्हे दाखल करणार आहे ऑफिस ताब्यात घेण्यासाठी काय गुन्हे दाखल करणार आहे
बोला चाबी चा- चाबी आण हा
भाऊले जाऊ द्या भाऊले जाऊ द्या.
कशासाठी अरे वा अरे वा त्याला घ्या त्याला घ्या त्याला तोडा ते चाबी देणार आहेत का
चाबी आण नाही नाही, चाबी आणा तुम्ही. साहेबांच्या फोन नाही नाही, बोला नाही चाबी आणा चाबी.
हो द्या हो द्या सोडा चल.
असं करू नका साहेब.
हे बघ तुम्ही गुन्हे दाखल करा आमच्यावर भाऊ गुन्हे दाखल करा तुम्ही चला
तुम्हाला तुम्हाला काय करायचं करून घ्या विषय गुन्हे दाखल करायचा नाही तुम्हाला काय करायचं करून घ्या जरा इकडे या. तुम्हाला काय करायचं
बळवंत भाऊ थोडे सरका बळवंत भाऊ बळवंत भाऊ बळवंत भाऊ थोडे सरका ना.
ऐका ना साहेब तुम्ही. चर्चा करून घ्या ना तुम्ही ते. चर्चा चर्चा केली आम्ही चर्चा करून घ्या ना आपण तसं असं.
चार दिवसापासून सहा दिवसापासून चर्चा आहे.
बस झालं बस झालं.